महाराष्ट्र शासनाच्या कृषी धोरणाच्या दोन हजार वीसच्या योजनेमध्ये तेहतीस अकरा के व्ही चिमगाव उपकेंद्र या उपकेंद्राचा आज शुभारंभ होतोय. या शुभारंभ प्रसंगी उपस्थित असलेले मुरगुड नगरीचे माजी नगराध्यक्ष, शेतकरी संघाचे चेअरमन माझे मित्र प्रवीणसिंह पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले भैया पाटील, नामदेवराव एक्कल, नारायण मुसळे, आपल्या गावचे सरपंच दीपक अंगद, तानाजी एक्कल, सर्जेराव उघडे, अस्मिता चौगुले डेप्युटी सरपंच, बाळासाहेब अंगद, सागर भुई, बाबुराव साठे, कविता कर्दे, दत्तात्रय लोंढे, बाबुराव अंगद, नाईक वहिनी, या ठिकाणी उपस्थित असलेले या महावितरणाचे मुख्य अभियंता श्री स्वप्नील काटकर, अधिक अधीक्षक अभियंता गणपतराव गटपटे, कार्यकारी अभियंता दत्तात्रय भंगे, उपकार्यकारी अभियंता शरदकुमार संपाळ, त्यांचे सर्व प्रमुख सहकारी बंधू भगिनी आणि मित्रांनो, बंधू भगिनी, आज आपल्या महाराष्ट्र राज्य वितरण विद्युत वितरण कंपनीमार्फत महाराष्ट्र शासनाच्या कृषी धोरणाप्रमाणे दोन हजार वीस योजनेअंतर्गत तेहतीस अकरा केवीचं चिमगाव उपकेंद्राचं उद्घाटन माझ्या हस्ते नुकतंच संपन्न झालं असं पहिल्यांदा मी जाहीर करतो. बंधू भगिनींनो, आपल्या यामध्ये मला ज्यावेळेला या कार्यकारी अभियंत्याने भाषणामध्ये सांगितलं की इथं जागा मिळायला फार अडचण झाली. वास्तविक मुरगुड एवढी जागाच कुठे नाही, कारण तलावाच्या जवळ महाराजांची जास्तीत जास्त जमीन आहे. किती का जमीन आपण घेतलेली मला आश्चर्य वाटतं. आणि जमिनीसाठी एवढा का त्रास व्हावा, कारण एवढी जमीन आहे आमच्या महाराजांची. आता शाहू महाराज हयात असते तर तेव्हाच मला वाटतं डबल दिली असती, परंतु ही जमीन मिळायला का अडचण झाली, मला हे अधिकारी वेळेवर भेटले नाही, त्यामुळे मला हा त्रास झाला. त्यामुळे दीपक आंगेचा फार त्रास झाला याचा. आणि आपल्या मुरगुड विभागाचं आज उपकेंद्र या ठिकाणी होतंय. आता याचा उल्लेख त्यांनी आपल्या भाषणात केला. अशा या उपकेंद्रामुळं आपले जे फीडर्स किंवा डी पी आहे हे जास्तीत जास्त दाबाने वीज याला मिळते, ते जळत नाही, फार मोठी बचत विजेची यामुळे होते आणि विजेची गळती कमी होते. अशासाठी ठिकठिकाणी उपकेंद्राची ही निर्मिती अतिशय आवश्यक आहे. आणि मला वाटतं यासाठी आज मुरगुड विभागामध्ये चिमगावच्या या उपकेंद्राचं आज शुभारंभ होतो याचा मला मनापासूनचा आनंद आहे.
आता दोन तीन गोष्टी आपल्याला लक्षात घेतल्या पाहिजे. एक, आपल्या देशाला नव्हे जगाला सूर्य एक फार मोठा खजिना मिळाला. आता या सूर्य या खजिन्यामुळं आता एकूण देशाचं आणि जगाचं हे चित्र पालटून गेलेलं आहे. तर आपल्याला आठवत असेल, गेल्या पाच दहा वर्षापूर्वी सोलर पॅनेल होते, परंतु सोलर पॅनेल त्याला बॅटरी लावावी लागत होती, केमिकल घ्यायला घालावं लागत होतं आणि मेंटेनन्स जास्त होता, त्यामुळे सोलर हे यशस्वी झालं नाही. पण आता सोलर पॅनेल आज एकदा बसवलं की पंचवीस तीस तीस वर्षात काही होत नाही. त्याला इनबिल्ट बॅटरी येते, इन्व्हर्टर त्याला येतो आणि आता जगामध्ये ही टेक्नॉलॉजी आता सिद्ध झालेली आहे आणि म्हणून सरकारनं मागेल त्याला सौर ऊर्जा सुरू केलेली आहे. आता या सौर ऊर्जेच्या बाबतीत दोन तीन अडचणी आहेत की मी या राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यांच्याकडे ऊर्जा खातं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना मी अतिशय प्रदीर्घ चर्चा करून त्यांना मी सांगितलं. कोल्हापूरमध्ये विशेषतः एक दोन तीन ठिकाणी आम्हाला फार मोठी अडचण येते. एक नदीकडला महापूर जिथे येतो तिथं सौर पॅनल उभे कसे करायचे ही एक अडचण आहे. आणि चार चारशे पाच पाचशे फूट जे पाणी आपल्या बोरीला लागतं ते पाणी या सौर ऊर्जेनं उचललं जातं. मला बंगले सांगत होते त्याच्यावर काय ट्रायल चालू आहे आणि लवकरात लवकर जसं डबल स्टेजमध्ये आपण उचलतो त्याप्रमाणे ही टेक्नॉलॉजी आता अंतिम टप्प्यात आहे असं ते मला सांगत होते. म्हणजे आता या पुढच्या काळामध्ये आपल्या राज्यामध्ये मागेल त्याला वीज मिळणार नाही, शेती पंपाला मागेल त्याला सौर ऊर्जेचं त्यांचं धोरण आहे. आता ती सिस्टीमच त्यांनी बंद केली आहे, बरोबर आहे ना? म्हणजे आता सौर ऊर्जेलाच आपल्याला प्राधान्य दिलं पाहिजे. हा, डांबावरची वीज नाही, बरं धोरण केलं आहे. आता जिथं आपल्याला नदीकडेला ते पॅनेल उभे करता येत नाही किंवा सहाशे फुटाच्या खाली ते पाणी उचलत जात नाही. आणि दुसरी एक अडचण मला शेतकऱ्यांनी सांगितली की सकाळी सूर्य कमी असतो आणि दिवसा जर वीज केलं तर अकरा बारा नंतर ते वीज सूर्य यायला चालू होतो. मग अकरा बारा नंतर उन्हात पाणी कसा पाजणार शेतकरी? आपण दिवसा वीज द्याल पण ते उन्हाळ्यात जाऊन पा म्हणजे उन्हातच जाऊन पाजावे लागेल. आणि म्हणून याला सुद्धा काहीतरी लटपटे साहेब आपल्याला तात्काळ काही मार्ग काढला पाहिजे. तर रात्री तर आपण वीज बंद करणार, रात्री तर काही वीज मिळणार नाही, कारण सूर्य गेला की लाईट गेली. सूर्य आहे तोपर्यंतच तो सौर ऊर्जा आहे. म्हणजे दिवसाच आपल्याला लाईट देणार म्हणजे सौर ऊर्जा, आणि दिवसा सुद्धा सूर्य प्रखर आला की चालू होणार.
आता माझं थोडं जरा मत असं आहे की आता एवढा आपण मोठा पसारा केलेला विजेचा, एवढे आपण कोळशावरती वीज उपकेंद्र केलेले आहेत, आपण आता सौर याचे विंडमिल केलेले आहेत, अणुभट्ट्या आणलेल्या आहेत, ती जी वीज आहे ती अधिक ही वीज असं करून काहीतरी आपल्याला मार्ग काढण्याची गरज आहे. मला वाटतं पूर्णपणाने शंभर टक्के सौर ऊर्जेवर आपण करणार असू तर ती किती यशस्वी होईल, तर माझ्यासारख्या माझ्या माणसामध्ये मला शंका आहे. मी काय सरकारच्या धोरणाला विरोध करत नाही, परंतु ज्या प्रॅक्टिकली तक्रारी शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितल्या त्या मी मांडण्याचा इथं प्रयत्न करतोय. आणि दीपकराव म्हणाले की मोफत द्या, मोफत बिफत काय मिळणार नाही दीपकराव, त्याची बिलं भरावी लागतील.
आवाज वाढव,
आता ग्रामपंचायतीची स्ट्रीटची बिलं दोन हजार किती तारखेपर्यंत आता माफ केली का आपण?
आवाज वाढव. जून जून बावीस.
दोन हजार बावीस नाही माफ केलेली आहेत, नाही येणार नाही, तू काय काय बावीसचं भरू नकोस, मी आहे तर बावीस नंतर बिल भरावं लागेल. हा मग काय अडचण नाही, ते तुला काय मिळणार, त्याची काय अडचण नाही. आता दुसरे एक मुख्य अभियंता साहेब की आपण वीज बिल माफ केलेलं आहे सगळ्या आता साडेसात हाऊस पर्यंत, तर त्याची जर काही वीज बिलं येत आहेत अशी तक्रार आहे, ती कशाची येत आहेत?
हम्म.
ती वीज बिलं मागची थकबाकी त्यांची काय असेल
म्हणजे त्या ज्या दिवशी निर्णय घेतला त्यावेळी साडेसात पर्यंत माफ,
नाही नाही,
पूर्ण माफ.
माफ
आता जी येते ती जुनी थकबाकी येते. हा, हे जरा शेतकऱ्यांच्या मध्ये ज्या दिवशी साडेसात हाऊस पर्यंत वीज बिल माफ केलं सरकारनं ते वीज बिल झिरो टक्के येते, त्याची जुनी जी थकबाकी आहे आता जी बिल येत आहे ते जुन्या थकबाकीचे येत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही केलेलं नाही ते.
बंधूंनो, आज काय सगळेच विषय सांगून आपला मी वेळ घेणार नाही, तर माझी थोडीशी फ्लू झालेला आहे आवाज, तुम्हाला आवाजावरून कळलं असेल, थोडंसं तब्येत बिघडलेली आहे. ठीक आहे, मी आज मुंबईवरून आलो आणि डायरेक्ट काल आमची राष्ट्रवादीची कोर कमिटीची बैठक होती, त्यामुळे अचानक मी दुपारी गेलो, आज या कार्यक्रमाला आलो. कारण एक माशेवाडीला माझ्या मतदारसंघामध्ये आणि एक चिमगावला ही दोन उपकेंद्र बरेच दिवस झाले तयार झालेली होती, तर मी न गेल्यामुळे ते उद्घाटन राहिलं होतं. पण असल्या कसल्याही म्हणजे आज हे उद्घाटन करायचं म्हणून आपण आज उद्घाटन केलेलं आहे. मला वाटतं याचा जास्तीत जास्त लाभ शेतकऱ्यांना कसा होईल याचा आपण करावं. आणि शेतकऱ्यांचं एक लक्षात ठेवावं, जी तुम्हाला अडचण येते ती ताबडतोब मला कळवा, मी देवेंद्र फडणवीस साहेबांना कळवेन. कारण वीज ही सगळ्यात महत्त्वाची आपल्या शेतकऱ्यांना आहे. आणि घरातली वीज बिल आता तुम्हाला माफ करायचं असेल तर सूर्यघर म्हणजे रूफटॉप सोलर बसविले पाहिजेत. दीपक, घरातली वीज बिल आता कोणी तुम्हाला निवेदन दिले तर हे बिल माफ करा म्हणून.
समस्त ग्रामात चिमगाव घरगुती वीज माफ करावं, ते होणार नाही. ते आपल्याला घरा घरात वरती रूफटॉपवर सोलर बसवावं लागेल आणि सोलर बसवूनच तुम्हाला महिन्याला तीन चार हजार रुपये फायदा होईल अशी नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधानांची योजना आहे, त्याचा फायदा घ्या. सोलर हा हा ते महाराष्ट्र शासनाचा प्रश्न आहे रे. आता या लाडक्या बहिणीचं बाहेर पडतो आम्ही आणि मग तुला त्याच्याकडे वळतो. हा, बकरीद में बचेंगे तो मुहर्रम में नाचेंगे. आता ह्यातनं आपण बाहेर पडू आणि मग बाकीच्या सगळ्या गोष्टी करू. बंधू भगिनींनो, एका चांगल्या कार्यक्रमाला येण्याची संधी मला मिळाल्याबद्दल मी आपले सर्वांचे, विशेषतः महाराष्ट्र राज्य वितरण आपले मंडळाचे सर्व अधिकाऱ्यांचं मनपूर्वक मी आभार मानतो आणि या उपकेंद्राचा फायदा जास्तीत जास्त या शेतकऱ्यांना व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.